फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
16 नंबर वॉर्डामध्ये तुमच्यावरती खरं म्हणजे मोठं ऑब्जेक्शन होतं, काय सांगाल?
सुरुवातीला निवडणूक अधिकारी मला विचारलं, समोरच्या वेळेला तुमचं ऑब्जेक्शन आहे का? तुम्हाला माझं ऑब्जेक्शन नाही. ऑब्जेक्शन नाही का? तर मला लढायचं आहे, रडायचं नाही आहे. ही रडण्याची वृत्ती होती. लढण्याची वृत्ती माझ्यात असल्यामुळे मी ऑब्जेक्शन त्याचं घेतलं नाही. माझ्या तिने बरंचसं ऑब्जेक्शन घेतलं, ते त्यांनी क्लिअर केलं. आणि दुसरी गोष्ट, मी परबवाडी आणि शिवाजीनगर यांचे आभार मानतो का तर ओपन आरक्षण पडूनसुद्धा त्यांनी मला दिलं, म्हणून परबवाडी आणि शिवाजी यांचं मी आभार मानतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.